मंडळी नमस्कार, राम राम. आपण आज एकदा आलेलो होता शेतकरी बांधवांच्या आठवडी बाजारामध्ये. या ठिकाणी पाहू शकता मशीनचा हा आठवडी बाजार आहे आणि मस्तपैकी मुर्रा, जाफराबादी किंवा गावरान मशीनची या ठिकाणी बाजार भरतो. आपण आज ह्याच शेतकरी बांधवांचा बाजाराचा आढावा घेणार आहोत. अनेक वर्षापासूनचे व्यापारी नामदेव मामा जोशी. जोशी का, जोशीच का मामा? राम राम.
राम राम.
या ठिकाणी नामदेव मामा जोशींची म्हशीची दावण आहे, त्याचबरोबर पुढं सुद्धा म्हशींच्या दावणी आहेत, पाहू शकता. हे आहे जाफराबादी. त्या म्हशींची कसली क्वालिटी पाय ना.
क्वालिटी मुरा.
त्याचबरोबर आपल्यासोबत तरुण शेतकरी आणि व्यापारी, आपल्यासोबत अगदी तरुण व्यापारी आहेत. दादा राम राम.
राम राम.
काय सांगायला किंमत म्हशीची?
म्हशीचे आपल्यापाशी 70 पासून लाखाचे, 2 लाखापासून आहे.
कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी तुमच्याकडं?
मुरा आहे, जाफर आहेत, गावरान आहे, शिंगाळू आहे.
कधीपासून हा व्यवसाय करता?
हा व्यवसाय लहानपणापासून चालू आहे.
लहानपणापासून म्हणजे आता बी तुम्ही लहान दिसायले, आता बी वय जास्त नाही तरी सुद्धा व्यावसायिक व्यापारी झालात.
हा. हो हो.
या ठिकाणी तरुण व्यापारी आपल्यासोबत होते, पाहू शकता. आणि हा आहे आठवडी बाजार.
इकडे दाखवा मोठ्या म्हशी.
यस,
इकडे दाखवा मुरा आपली.
ही मुरा, हिची काय किंमत सांगायली?
तिचे 2.10.
हा आहे आठवडी बाजार, गंगाखेड, परभणी, महाराष्ट्र. या ठिकाणी शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार असतो आणि या ठिकाणी म्हशी खरेदी विक्री केल्या जातात. हा आहे म्हशींचा बाजार.
वगैरे येत नाही.
तर मुर्रा आणि जाफराबादी म्हशी आहेत, उत्तम क्वालिटी. आणि या ठिकाणी म्हशींचा सौदा चालू आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की या ठिकाणी आणि त्यांची किंमत आपण विचारणार आहोत त्यांच्या मालकांना म्हशीची. सर्वप्रथम म्हशी पाहू शकता.
बसा की साहेब.
दादा नमस्ते, काय किंमत सांगायला म्हशीची?
दोन्हीचे 1.25 1.25 सांगायला.
दूध किती लिटर देते?
दूध ते मला देते 7-7 लिटर.
7-7 लिटर दूध देते. वस्तू वस्तूच आहे, नाद करतो का? म्हैस घ्यायला यावंच लागतंय, एकच नंबर.